गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. Twinkle twinkle little star, Twinkle twinkle little star, Ganpati Bappa superstar, Ganpati Bappa superstar.
Ganpati चालले गावाला, गणपती चालले गावाला.
गणपती चालले गावाला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, मंगलमूर्ती. गणपती चालले गावाला,
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला,
चैन पडेल आम्हाला.
पुढच्या वर्षी लवकर या.
पुढच्या वर्षी लवकर या.
आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपावमध्ये गणपतीचं विसर्जन करत आहोत. या विसर्जनाचं विशेष म्हणजे आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी गणपतीच्या इको फ्रेंडली अशा मातीचा गणपती बनवला होता आणि या मातीच्या गणपतीचं विसर्जन आज आम्ही आगळ्या वेगळ्या प्रकारे करत आहोत. आज आम्ही सर्व विद्यार्थी एका वटवृक्षाचं वृक्षारोपण या ठिकाणी करणार आहोत. पण कुठं तर ह्या खड्ड्यामध्ये आम्ही एक खड्ड्या पाणी भरलेल्या खड्ड्यामध्ये आम्ही गणपतीचं विसर्जन करणार आहोत आणि त्याच खड्ड्यामध्ये या वडाचं वृक्षारोपण करणार आहोत. वृक्षारोपण कशासाठी तर बघा, आपल्या निसर्गासाठी, तसंच आपल्या लहान मुलांना गणपतीची आठवण येते. गणपती गेल्यानंतर करमत नाही, पण त्यांना गणपती असल्यासारखा नेहमी भासावा असा एक उद्देश. आम्ही गेल्या वर्षीसुद्धा असंच वृक्षारोपण केलं होतं. गणपतीचं विसर्जन एका खड्ड्यामध्ये केलं आणि तिथं एक झाड लावलं. ते झाड अजूनसुद्धा आमच्या सोबत आहे. तसंच यावर्षीसुद्धा आम्ही ही परंपरा चालू ठेवत आहोत आणि विसर्जन एका खड्ड्यामध्ये गणपतीचं विसर्जन करून त्या ठिकाणी एक वटवृक्ष या ठिकाणी लावत आहोत, जेणेकरून आम्हा सर्व मुलांना, आमच्या विद्यार्थ्यांना नेहमी वाटावं की गणपती बाप्पा आपल्या सोबतच आहेत. असा हा आगळा वेगळा विसर्जनाचा कार्यक्रम आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चव्हाणपावमध्ये पार पाडत आहोत. धन्यवाद. आता गणपती विसर्जन करूया व वृक्षारोपण करूया. हळूच एक एक घेऊया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, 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 मोरया.
तिकडे बघ. मातीच्या गणपतीचे भक्तिभावाने विसर्जन केले. सर्व मुले आनंदाने गणेशाला निरोप देत आहेत. हे शांत बसा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
झाडे लावा, झाडे लावा, जीवनाची पुरी फुलवा, पृथ्वीच्या हृदयाला स्पर्श करा, तिच्या रंगात रंग भरा. तुमच्या अंगणात बागेत जागा, लहान मोठी फुलांची कल्पना, फुलांनी सजलेला हरा भरा वृक्षाच गंध, पाणीच गारवा.
डायरेक्ट उड्या मारून
वृक्ष म्हणजे जीवनाच गहाण,
जाऊन दाखवूया.
सौरभाच जीवनात रंगण.
पाणी, वायू, छाव आणि खाद्य सर्वांनाच मिळवून देत आधार. झाडे लावा, झाडे लावा, जीवनाची धुरी फुलवा.
एक तास झाला तो.
पृथ्वीच्या हृदयाला स्पर्श करा, तिच्या रंगात रंग भरा. पावसात नाचलेली फुलं, सूर्याच्या किरणात चमकलेली रंग, झाडामुळे सजीव हरित धरा.